लक्ष्मी वल्लभा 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 लक्ष्मी वल्लभा
लक्ष्मी वल्लभा लक्ष्मी वल्लभा लक्ष्मी वल्लभा लक्ष्मी वल्लभा लक्ष्मी वल्लभा लक्ष्मी वल्लभा लक्ष्मी वल्लभा लक्ष्मी वल्लभा
लक्ष्मी वल्लभा लक्ष्मी वल्लभा लक्ष्मी वल्लभा लक्ष्मी वल्लभा लक्ष्मी वल्लभा लक्ष्मी वल्लभा लक्ष्मी वल्लभा लक्ष्मी वल्लभा लक्ष्मी वल्लभा लक्ष्मी वल्लभा लक्ष्मी वल्लभा लक्ष्मी वल्लभा
लक्ष्मी वल्लभा लक्ष्मी वल्लभा लक्ष्मी वल्लभा लक्ष्मी वल्लभा
दीनानाथा पद्मनाभा दीनानाथा पद्मनाभा दीनानाथा पद्मनाभा दीनानाथा पद्मनाभा सुख बसे तुझे पायी, सुख बसे तुझे पायी, सुख बसे तुझे पायी, सुख बसे तुझे पायी. दीनानाथा पद्मनाभा,
दीनानाथ
नाथा पद्मनाभा, दीनानाथा पद्मनाभा,
दीनानाथ
दीनानाथा पद्मनाभा, सुख बसे तुझे पायी.
सुखवजे तुझे पायी, सुखवजे तुझे पायी, सुखवजे तुझे पायी.
मज ठेवी तये ठाई, मज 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 रा ए ना ए ना दे ना आ दे ना ए ना आ आ टाळ. हे ना हे आ आ आ आ मज ठेवीत ठाई, मज ठेवीत ठाई, सुख बसे तुझे पाये, सुख बसे तुझे पाये, सुख बसे तुझे पायी, सुख बसे तुझे पायी.
विठ्ठल विठ्ठल. सर्वांनी टाळी वाजवा, भजन करा.
विठ्ठल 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 विठ्ठल
ठाला
विठ्ठल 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 विठ्ठल
हा टाळी गोड भगवान परमात्म्याचं नामस्मरण करा.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
ठाला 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
ठाला विठ्ठल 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 ठाला विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
बोला पुंडलिक वरदे हर विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, अकाईच्या नावानं विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
जय. महाराज की जय. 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 विठ्ठल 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 विठ्ठल.
श्रीराम. लक्ष्मी वल्लभा दीननाथा पद्मनाभा, सुख वसे तुझे पायी, मज ठेवी तेची ठाई. माझी अल्पही वासना, तू तो उदाराचा राणा. सुख वसे तुझे पायी, मज ठेवी तेची ठाई. तुका म्हणे भोगे आ तुका म्हणे भोगे, पीडा केली धाव वेगे. सुख वसे तुझे पायी, मज ठेवी तेची ठाई. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
भक्तराज चतुष्टकम. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा.
ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा. निवृत्ती उदारा सोपान देवा, निवृत्ती उदारा सोपान देवा, निवृत्ती उदारा सोपान देवा.
वा वा.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी. अद्यत्रय जननी देवाची रा.
महायोगपीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडलीकाय धातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठं तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या. श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधारी, बरणौ रघुबर विमल जसु जो दायक फलचारी. हे दुःख भंजन मारुती नंदन, सुन लो मेरी पुकार, पवन सुत बिनती बारंबार, पवन सुत बिनती बारंबार.
हे दुःख भंजन मारुती नंदन, हे दुःख भंजन मारुती नंदन, सुन लो मेरी पुकार, पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार, विनती बारंबार.
अष्ट सिद्धि नौ निधि के दाता, दुखियों के तुम भाग्य विधाता, सिया राम के काज सवारी, मेरा करो उद्धार, पवन सुत बिनती बारंबार. लक्ष्मी वल्लभा दीननाथा पद्मनाभा, सुख वसे तुझे पायी, मज ठेवी तेची ठाई. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
प्रस्तुत प्राप्तस्थळी प्राप्त प्रसंगी भगवान परमात्म्याच्या सेवेसाठी, तुम्हा सकलव्यापांच्या सेवेसाठी, आई आकादेवी हिच्या सेवेसाठी याच ठिकाणी घेतलेला सुंदर असा अभंग. वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे, चे सुप्रसिद्ध साधू, संत हृदय सम्राट, भागवत संप्रदायाचे आद्य कळस, ज्यांनी नाही केला कधी भजनाचा आळस, असे संत महंत श्रीमंत जगद्गुरु तुकाराम महाराज, पंचम वेद निर्माते. या तुकोबऱ्यांचा सर्वांच्या पाठाचा परिचयाचा भगवान परमात्म्याकडे मा आजचा हा शेवटचा दिवस आहे. आता देवीच्या जागरासाठी आपण इथे जमलेलो आहोत म्हणल्यावरती आईकडे काहीतरी मागणं मागितलं पाहिजे, पण काहीतरी म्हणजे नुसतं सांसारिक नाही बरं का, परमार्थिक मागणं मागितलं पाहिजे. याच ठिकाणी सुंदर असा हा अभंग सेवेसाठी घेतलेला आहे. तत्पूर्वी सेवेला सुरुवात करण्याआधी अल्पासा परिहार देणे वक्त्याचं आद्य कर्तव्य आहे. सर्वांनी थोडंसं इथे लक्ष द्या, गडबड गोंधळ न करता आपण शांत चित्तेने जेवढं श्रवण करू, दिलेल्या वेळामध्ये मी पूर्णविराम करण्याचा प्रयत्न निश्चितच करेल आणि करावाच लागणार आहे. तुम्ही सर्वजण याच ठिकाणी जमलेला आहात, सर्वांनी गोड असं भजन करा. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.